Top five Marathi horror movies जे तुम्ही एकटे बघू नाही शकत. पहिल्या नंबरवर असलेली Samantar दोन हजार वीसमध्ये आलेली ही सिरीज ही पारंपरिक कथा नाही, पण नियतीवर आधारित एक मानसिक थ्रिलर आहे. कल्पना करा, कोणीतरी तुमचं भविष्य आधीच जगतोय आणि तुम्हाला माहीत आहे पुढे काय घडणार. भीती इथे भूतांची नाही, ती स्वतःच्या नियतीची आहे. रेटिंगमध्ये दहापैकी नऊ असलेली ही सिरीज मानसिक भयाचं परफेक्ट उदाहरण आहे. दुसऱ्या नंबरवर आहे बळी. दोन हजार एकवीसमध्ये आलेला हा चित्रपट एका वडिलांची आणि त्याच्या मुलाची गोष्ट सांगतो. पण हे हॉस्पिटल साधंसुधं हॉस्पिटल नाही, यात काहीतरी वेगळं घडतंय. ही कथा एकाच वेळी भावनिक आणि भीतीदायक आहे. शेवटपर्यंत तुम्ही स्क्रीनकडून नजर हटवू शकत नाही अशा प्रकारे डायरेक्ट केलेला हा मूव्ही दहापैकी आठ रेटिंग दाखवते. भावना आणि भयांचं नाजूक संतुलन या मूव्हीमध्ये दाखवलं आहे. तिसऱ्या नंबरवर आलेला दशावतार दोन हजार पंचवीसमध्ये आलेला हा मूव्ही एक हॉरर नाही, तर जो देवत्व आणि अंधश्रद्धा यांच्या सीमारेषेवर चालतो. जुन्या मूर्त्या, गडविधी आणि श्रद्धेच्या आड दडलेला काळा रहस्य सिनेमा दाखवतो की श्रद्धा जर अंध झाली तर तीच भीती बनते. दहापैकी नऊ रेटिंग असलेला हा मूव्ही मिथक, रहस्य आणि भय यांचा परफेक्ट मिश्रण आहे. नंबर चारवर आहे Jaran. दोन हजार चोवीस मध्ये आलेला हा मराठी हॉरर, ज्यात फक्त काळ्या जादूचा विषय नाही आहे, तर मानवाच्या लालसेचा आणि भीतीचा संगम दाखवला आहे. एका छोट्या गावात घडणारी ही कथा, जिथे प्रत्येक व्यक्ती काहीतरी लपवत असतं. चित्रपटाचं वातावरण, मंद प्रकाश आणि साऊंड हे सर्व मिळून एक सायकोलॉजिकल हॉरर एक्सपिरियन्स तयार करतात. शेवटपर्यंत तुम्हाला असं वाटत राहतं की खरं भूत कोण आहे. आणि शेवटचा Lapachhapi दोन हजार सतरा मध्ये आलेला हा एक हॉरर फक्त भूतकथेपुरता नाही आहे. गावातल्या एक गर्भवती बाईची गोष्ट, जी एका नव्या घरात राहायला येते, पण त्या घराच्या भिंतींमध्ये दडलेलं भयानक भूतकाळ हळूहळू समोर येतो आहे. सिनेमाचा सिनेमॅटोग्राफी आणि साऊंड डिझाईन इतकं प्रभावी आहे की प्रत्येक सावलीत काहीतरी दडलेलं वाटतंय. Lapachhapi म्हणजे फक्त भीती नाही, ती मातृत्व, अपराध आणि परंपरेतल्या अंधश्रद्धेवरही बोट ठेवते. हे सगळे सिनेमे दाखवत आहेत की भीती फक्त सावल्यांमध्ये नसते, ती आपल्या मनात दडलेली असते. त्यापैकी तुम्हाला कोणता चित्रपट जास्त आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशा मराठी कथांसाठी दृष्टिकोन मराठीला सबस्क्राईब जरूर करा, कारण खरी भीती अजून बाकी आहे.